आज सोन्याच्या भावामध्ये मोठी उलथापालथ झाली आहे. ग्राहकांचा भडका उडाला. आज बाजार उघडताच असं काय झालं की ज्यामुळे सोनं तोंडावर आपटलं? आज सोन्याच्या भावात असा किती रुपयांनी बदल झाला ज्यामुळे अचानक ग्राहकांची दुकानावर प्रचंड गर्दी झाली? सरकारने असा कोणता निर्णय घेतलाय की ज्यामुळे बऱ्याच दिवसानंतर सोन्याचा भाव कंट्रोलमध्ये आलेला आहे? ग्राहक अक्षरशः नाचू लागले. इतके दिवस सोन्याचा भाव बेलगाम घोड्यासारखा पळत होता, पण मात्र आता सोन्याच्या भावाला कुठेतरी ब्रेक लागताना पाहायला दिसत आहे. संपूर्ण सराफा बाजारामध्ये एक उत्साहाच वातावरण निर्माण झालंय. सरकारच्या महत्त्वाच्या निर्णयामुळे आता सोन्याच्या भावामध्ये मोठी उलथापालथ झालेली आहे. दुकान उघडायच्या आधी लोक दुकानाच्या बाहेर रांगा लावून गर्दी करताना दिसत आहेत. जणू काही सोन्याचा पाऊस पडलाय. कारण की आज सकाळी जे काही घडलं त्याने संपूर्ण भारताच्या बाजारपेठेत एकच धुमाकूळ घातलाय. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक मोठी घोषणा केली, ज्याने इतिहासातील सगळ्यात मोठी उलथापालथ होणार आहे. एक अशी प्रचंड मोठी सुवर्णसंधी आलेली आहे. आता त्यामुळेच गर्दी होताना सध्या दिसून येत आहे. तर मग आजचा सोन्याचा भाव काय असणार आहे? आज सकाळपासूनच सराफांच्या दुकानांमध्ये का गर्दी होताना दिसत आहे? का उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय? कोणती मोठी सुवर्णसंधी आलेली आहे? ज्यांनी अगोदर सोनं खरेदी केलं ते लोक आता का रडत बसलेत? आजचा ताजा भाव काय असणार आहे? भविष्यात सोन्याविषयी काय महत्त्वाची माहिती आलेली आहे, सर्व माहिती तुम्हाला देणार आहे. सोनं विकत घेण्याची सुवर्ण संधी का निर्माण झालेली आहे? आज सोन्याच्या भावाने असे किती बदल केलेत ज्यामुळे सोनं विकत घेण्यासाठी ही सुवर्ण संधी चालून आली आहे? आज नेमकं सोनं कितीने उतरलंय ज्यामुळे बाजारात अचानक गर्दी वाढून आलेली आहे? अखेर सोन्याच्या तेजीचा फुगा फुटला का? तुम्हाला दिवाळीच्या दसऱ्याच्या मुहूर्तावर सोनं विकत घेता येईल का? सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळणार आहेत. सोन्यामध्ये जे काय बदल झाले आहेत, मग आजचे ताजे भाव काय आहेत? अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोन्याचे एक ग्राम, आठ ग्राम, दहा ग्रॅम वजनाचे महाराष्ट्रातील ताजे दर काय आहेत, जे तुम्हाला आज मोदीच्या घोषणेमुळे काय फायदा होणार आहे सगळं सविस्तर सांगणार आहे आणि काही महत्त्वाच्या टिप्स देखील देणार आहे, ज्यामुळे सोनं चांदी विकत घेताना तुम्हाला नक्की फायदा होईल. त्यामुळे जर तुम्ही चॅनलला नवीन आले असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, सोने चांदीचे भाव दररोज बदलत असतात.
मोदीजींच्या घोषणेमुळे हा जो काय बदल झालाय तो ऐतिहासिक ठरणार आहे. सोन्याचा भाव चांगल्या पद्धतीने उतरणार आहे. आज जे काही तुम्हाला भाव सांगणार आहे त्याच्यातून तुमच्या लक्षात येईल की सोन्याचा उच्चांक होता त्यापेक्षा भाव किती जास्त घटले आहेत. तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की यानंतर भाव अजून उतरणार आहेत की वाढणार आहेत. काही जण म्हणतात दिवाळीपर्यंत सोनं दीड लाखापर्यंत जाईल. काही जण म्हणतात राईव्ज येईल. त्याच तथ्य काय आहे याचा एक खुलासा आज केला जाणार आहे. सोन्याच्या बाजारामध्ये नेमका काय ट्रेंड चालू आहे तर पहा, एक गोष्ट लक्षात घ्या. सोन्या चांदीच विमान हे रॉकेटसारख्या वरच्या दिशेने उडत होतं, ते कधीच खाली येत नव्हतं. कोरोनासारखी महामारीसुद्धा सोन्याच्या किमतीला थांबू शकली नाही.
काल पूर्व ज्यांनी सोनं खरेदी केलं ते आज रडत बसले आहेत. ज्यांना खरेदी करायचं होतं ते पण खुश झाले आहेत. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल मागच्या महिन्यात चांदीचा भाव अठ्ठ्याण्णव हजार रुपये प्रति किलो होता. एका दिवसामध्ये तो एक हजार रुपये झाला आणि पाहता पाहता एक लाख चाळीस हजार रुपये प्रति किलो चांदी झाली होती. आज चांदी एक लाख छत्तीस हजार साधारणपणे प्रति किलो आहे. चांदीमध्ये महिनाभरात चाळीस हजार वाढ झाली. आता चांदीचा भाव आधी सांगण्यामागचा उद्देश काय आहे, तर कारण की चांदी आणि सोन्याचं फार मोठं कनेक्शन आहे. आता पहा, चांदीचा जो काही उच्चांक आहे तो गाठला गेला. सोन्यानं एक लाख दोन हजारचा उच्चांक तोडून एक लाख बारा हजारचा उच्चांक गाठलाय. त्या ठिकाणी सोनं टिकेल का? सोनं खाली आलं रात्रीच्या ज्या घोषणेमुळे सोन्यामध्ये काय उलथापालथ झाली त्याच्यामुळे संपूर्ण सराफा बाजारामध्ये त्या ठिकाणी उत्साहाच वातावरण निर्माण झालं. गर्दी सकाळपासून झाली. सोनं रिसेस स्टेजमध्ये आलं आहे की कशा पद्धतीनं सोनं आता पुढे जाणार आहे, मोदीजींच्या घोषणेमुळे कसं चित्र पलटलंय, तुम्ही सोनं खरेदी करायचंय की थांबायचंय, सगळं सविस्तरपणे सांगणार आहे. पण त्या अगोदर आजचे ताजे भाव काय आहेत, जास्त वेळ वाया न घालवता आजचे ताजे दर पाहून घेऊयात आणि मग दसऱ्याला काय भाव असणार, किती रुपयांनी भाव कमी होणार हे आपण पाहणार आहोत. तुम्हाला खरेदी करायची सुवर्ण संधी आहे का हे आठ ग्रम सोन्याचा दर त्र्याऐंशी हजार नऊशे चार रुपये आहे, तर दहा ग्रमचा दर एक हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये आहे.
त्यानंतर चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचा दर एक ग्रम दहा हजार चारशे रुपये आहे. आठ ग्रम सोन्याचे दर एक लाख बारा हजार रुपये आहे. आणि आता तुम्ही म्हणाल, भाव उतरलेत का? तर पहा, चोवीस कॅरेट सोनं हे किती रुपयांनी उतरले आहे, बावीस कॅरेट किती रुपयांनी उतरले आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाची जी काही गोष्ट आहे की आता हे सोनं रॉकेटच्या वेगाने वाढतंय, मग आता खरेदी करायचंय की थांबायचंय दसऱ्याला, दिवाळीपर्यंत नेमकं काय करायचंय? कारण की लग्नसराईसाठी सोनं घ्यायचं असेल, गुंतवणुकीसाठी घ्यायचं असेल तर तुम्ही काय करायला पाहिजे? तर लक्षपूर्वक ऐका. एक अंदाज असा सांगण्यात आलेला आहे की हे सोनं दीड लाख रुपयापर्यंत जाऊ शकतं. तर एक असाही सल्ला देण्यात आलाय की ज्यांना सोनं घ्यायचं त्यांनी आजच्या आज खरेदी करून टाकलेलं योग्य असू शकतं. पण एक अशी माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे, जर आपण या ठिकाणी इतिहास पाहिला तर दोन हजार नऊला सोन्याचा भाव हा जवळपास चौदा हजार ते सोळा हजार तोळा होता. दोन हजार पंधरा दो.